Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शासकीय I T I शिराळामध्ये फुलले नंदनवन व बनले नागरिकांचे आकर्षण. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. शिराळा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सामाजिक बांधिलकीची जबाबदारीचे हित जोपासत प्राचार्य सुभाष भोसले सर यांनी नागरिक व प्रशिक्षणार्थी यांच्याकरिता आरोग्यवर्धक अशी खुली व्यायामशाळा, ओपन जिम केली असून यामध्ये एकूण दहा प्रकारची व्यायाम उपकरणे बसवण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे मुख्य लक्ष केंद्रित करणारी विलोभनीय असे दोन एकर परिसरातील लँडस्केपिंग करण्यात आलेली असून यात विविध सत्तावीस प्रकारची फुलझाडांची लागवड करण्यात आलेली आहे. सर्व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ठिबक सिंचनाद्वारे पाणी देण्याची सोय केली आहे व I T I हे चिन्ह एल ई डी मधील आकर्षक विद्युत रोषणाईमध्ये बसवण्यात आले आहे. येथे सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला असून वृद्ध तसेच महिला व नागरिकांना हा बगीचा म्हणजेच मॉर्निंग वॉक व संध्याकाळी फिरण्याचे ठिकाण म्हणून लोकांची गर्दी होत आहे. कौशल्य विकास व उद्योजकता व रोजगार नाविन्यता विभागाअंतर्गत शासकीय I T I Shirala संस्थेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेली असून सद्यस्थितीत आठ व्यवसायात पंधरा तुकड्यांमध्ये प्रशिक्षण सुरू असून प्रशिक्षणार्थ्यांना खात्रीशीर रोजगार, स्वयंरोजगार प्राप्त होत आहे. संस्थेत जागतिक बँक प्रकल्पातील पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप ही योजना सन दोन हजार आठ पासून कार्यान्वित असून याच माध्यमातून प्राप्त निधीचा विनियोग करून संस्थेत विविध बदल घडून येत आहेत. संस्थेच्या परिसरातील तीन एकर जागेमध्ये क्रीडांगण असून यामध्ये क्रिकेट, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल असे खेळांचे क्रीडांगण असून खेळाचे सर्व साहित्य देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचप्रमाणे संस्थेत एक एकर परिसरात आयुर्वेद व हर्बल गार्डन तयार करण्यात आलेले असून यामध्ये तुळस, कोरफड, आडुळसा, गुळवेल, शेवगा, आवळा, गवती चहा इत्यादी विविध प्रजातींची लागवड करून परिसर प्रदूषणमुक्त व प्लास्टिकमुक्त असा केला आहे. त्याचप्रमाणे तीन एकर परिसरामध्ये विविध तीनशे फळझाडे लागवड करण्यात आलेली असून यामध्ये पाच एकरची कलमी आंबे, चिक्कू, पेरू, फणस, जांभूळ अशा प्रकारची वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. अर्धा एकर परिसरात विविध प्रकारची बांबूंची झाडे लागवड केली असून दोन एकर परिसरात सावली देणारी देशी वाणाचे कदंब, बहोनिया अशी लागवड केली आहे. सर्व वृक्ष लागवडीकरता आवश्यक असणारे खत हे संस्था परिसरामधील झाडांच्या पालपाचोळा व शेणखत एकत्र करून त्याद्वारे एक पूर्णांक पाच टन क्षमतेचा गांडूळ प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. शिराळा परिसरात पावसाचे प्रमाण अधिक असून ही पाणी टंचाई जाणवत असतेच, मात्र संस्थेने याही अडचणीवर मात करून पाच पूर्णांक पाच लक्ष लिटर क्षमतेचे शेततळे उभारून वर्षभर पाणी पुरवठ्याची सोय केली आहे. तसेच पावसाचे पाणी वाया न घालवता रेनवॉटर हार्वेस्टिंग करून पाणी पातळी वाढवण्यात आलेली आहे. संस्थेच्या इमारतीची रंगरंगोटी करून उठावदर्शक अशी दिसत आहे.
एकूण संस्था परिसर हा आल्हाददायक असून याकरिता वरिष्ठ कार्यालयाचे अधिकारी, संस्था व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री दादासाहेब पाटील व समस्त संचालक तसेच प्राचार्य श्री सुभाष भोसले, प्रभारी गटनिर्देशक श्री व्ही आर चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी, प्रामुख्याने मधील श्री मोहन कारंडे व श्री तुषार बिचुकले व सर्व प्रशिक्षणार्थी यांचे अपार कष्टाचे फलित म्हणूनच संस्थेत ग्रीन I T I घोषवाक्याची पूर्तता करत नंदनवन फुलले आहे असे म्हणावे लागत आहे. तरी सदर व्यायामशाळा व बगीचा याचा आस्वाद परिसरातील नागरिकांनी अवश्य घ्यावा असे आवाहनही प्राचार्य भोसले सर यांनी केले आहे.